Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि हे बघा, हे तुम्ही डब्बा डब्बाभर चिरोटे बघत आहात, ते खास आमच्या इथे कीर्तन चालू आहे, सप्ताह चालू आहे, तर त्यासाठी मंगळवारच्या पंक्तीमध्ये आम्हाला काहीतरी गोडाचा पदार्थ म्हणून पंक्तीमध्ये वाढायचा लाभ भेटला आहे. तर तीच रेसिपी बघा मी आज तुमच्यावर शेअर करते आहे. आणि चिरोटे हे एवढे सुंदर झाले होते, मी 300 चिरोटे केले होते आणि ते सगळ्यांना एवढे आवडले, सगळ्यांनी भरभरून कौतुक केलं आहे चिरोट्यांचं. काहीतरी वेगळं म्हणून आपण म्हटलं त्याला आपण देऊया नैवेद्याला. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. छान असे चिरोटे बघूया. तर बघा, मी इथे 1 किलो मैदा घेतलेला आहे, पाववाटी रवा घेतलेला आहे बारीक आणि किंचित त्याच्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. आणि मी इथे बघा अर्धा वाटीभर तूप घेतलेलं आहे, घरचं साजूक तूप. आता ते आपण एकदम चांगलं कडकडीत गरम करून घेणार आहोत. तूप गरम होतं आहे, मी तूप गरम करत ठेवायला ठेवलेलं आहे. आणि तोपर्यंत बघा आपण याच्यामध्ये मैद्यामध्ये रवा आणि मीठ घेतलेलं आहे, ते चमच्याने एक जीव व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यावा व्यवस्थित. आणि मग ह्याच्यामध्ये आपण ते तूप ॲड करूया कडकडीत एकदम गरम करून. तूप बघा चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, ते आता आपण मैद्याच्या मिश्रणामध्ये घेतलेलं आहे. आणि खूप गरम आहे म्हणून बघा सुरुवातीला चमच्यानीच हलवून घ्यायचं आहे, व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चमच्याने हलवल्यानंतर हाताने ते बघा व्यवस्थित चांगलं मैदा ना दोन हाताने चांगलं चोळून चोळून तूप पूर्ण त्या मैद्याला लागलं पाहिजे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं दोन्ही हाताने असं व्यवस्थित असं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याची अशी मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे तूप आपलं पिठाला खूप छान असं लागलेलं आहे. चांगलं मैदा तुपाला असं चांगलं चोळून चोळून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करून जसं आपण कणिक मळतो ना पोळ्यांसाठी, चपात्यांचं पीठ मळतो ना, तसंच सेम आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून पिठामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपण पीठ मळून घेतलेलं आहे. बघा असं जसं आपण चपातीला पीठ मळतो ना तसंच सेम मळून घ्यायचं आहे, सॉफ्ट असं, जास्त कडक पण नाही, जास्त पातळ पण नाही. हे बघा आता हे आपण मी थोडा वेळ बाजूला ठेवते, तर मग ते एका साईडला तेल गरम करत ठेवते आणि मग लगेचच आपण चिरोटे करायला घेऊया.
तेल बघा गरम करत ठेवलेलं आहे. पिठाचे आपण पीठ परत एकदा चांगलं असं मळून मळून घेणार आहोत आणि त्याचे बघा आपण गोळे करून घ्यायचे आहेत. चिरोटे करताना कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 5 किंवा 4 अशा पोळ्या लाटून आपण चिरोटे केले जातात. पिठाचे गोळे करून घ्यायचे. आणि बघा आता मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि एका ह्याच्यामध्ये वाटीमध्ये तूप घेतलेलं आहे. तुम्ही त्याची पेस्ट पण करू शकता, पण आता हे मी वेगवेगळं घेतलेलं आहे. आणि हे बघा मी आता ही पोळी लाटून घेते आहे. आणि पोळी लाटताना काही पीठ लावायची गरज नाही लागत, पोळी मस्त अशी लाटली जाते. पोळीला पीठ न लावता आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे पातळ अशी लाटून घ्यायची आहे पोळी. हे बघा, आणि मी आता हे 3-3 पोळ्या लाटून घेणार आहे. मग त्याचा 3-3 पोळ्या लाटल्यानंतर मग आपण त्याचा रोल करणार आहोत. हे बघा पोळी चिटकेल म्हणून मी थोडंसं त्याच्यावर पीठ भुरभुरलेलं आहे. पोळी बघा लाटून घेतलेली आहे आणि आता त्याच्यावर बघा मी तूप लावून घ्यायचं आहे ब्रशने. आणि तूप लावून झालं की थोडं थोडं कॉर्नफ्लॉवर आहे ते पूर्ण पोळीवर असं भुरभुरून घ्यायचं आहे. तुम्ही ते पेस्ट पण करू शकता. 3 चमचे तूप आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर तशी पेस्ट करून पण तुम्ही अशी ते म्हणजे पोळीवर तुम्ही लावू शकता. पण मी आता हे असं डायरेक्टली लावते आहे, हे पण सोपं पडतं. तर आता बघा एका पोळीला लावून घेतलेला आहे, चांगला हाताने स्प्रेड करायचा आहे. पुन्हा त्याच्यावर दुसरी पोळी ठेवून तसंच सेम करून घ्यायचं आहे. हे बघा दुसरी पण पोळी ठेवून तसंच सेम तूप लावून पुन्हा कॉर्नफ्लॉवर त्याच्यावर लावून करायचं. आणि तुमच्याकडे तर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर बदली मैदा पण यूज करू शकता. मैदा आणि तुपाची पण तुम्ही ह्याला पेस्ट लावू शकता साठा म्हणून. बघा आता कॉर्नफ्लॉवर आपल्याला भुरभुरून घ्यायचा आहे. आणि आता तिसरी पोळी ठेवायची आहे. आता हे मी 3 पोळ्यांचं करते आहे. कमीत कमी 3 पोळ्या आणि जास्तीत जास्त 4 किंवा 5. त्याच्यावर तुम्ही म्हणजे असं पोळ्या लाटून असं ते करू नका. 3-3 पोळ्यांचंच करा, खूप छान लेअर्स येतात आणि ते करायला पण इझी जातं. नाहीतर 5च्या वर तुम्ही पोळ्या लाटून केलं तर ते खूप जाड होतं आणि ते पुन्हा मग त्याला वेळ पण खूप लागतो. म्हणून 3-3 पोळ्यांचं एकदम बेस्ट आहे. तुम्ही तर केलं तर हे 3-3 पोळ्या लाटूनच असं रोल करून घ्या छान असं. बघा आता तिसऱ्या पोळीला पण मी वरच्या साईडला लावून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपण असं घट्ट असं रोल करून घ्यायचं आहे. हे बघा असं घट्ट असं रोल करायचं आहे. आणि रोल करून झाल्यावर मध्यभागामधून त्याचा थोडासा हात फिरवून त्याच्यावर घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण असं एक लेवल होऊन जातं. रोल बघा एकदम व्यवस्थित करून घेतलेला आहे, व्यवस्थित एक लेवलचा करून घेतलेला आहे. आणि आता त्याला आपण सुरीने कट करून घेऊया. आणि एका रोलचे बघा 10 ते 11 पीस आपले कट होतात. आणि हे बघा एकसारखे येण्यासाठी जो आपण एक गोळा असा त्याला ठेवायचा आणि पुन्हा त्याचप्रमाणे मापाने कट करायचा, म्हणजे सगळे चिरोटे आपले एकसारखे येतात आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात आणि लहर पण खूप सुंदर सुटतात. तर बघा मी आता हे सर्व असे कट करून घेते. हे बघा 11 गोळे कट करून झालेले आहेत चिरोट्यांचे एका रोलमध्ये. 1 किलोमध्ये 100 चिरोटे होतात. तर बघा मी 3 किलोचे चिरोटे केले आहेत. आणि बघा आता मी त्यातला एक गोळा घेतलेला आहे. लेहर्स बघा किती मस्त दिसतात आहे आणि हलक्या हाताने त्याला जाड पण नाही आणि पातळ पण नाही असं मीडियम ह्याच्यामध्ये लाटवून घ्यायचे आहेत. आणि त्याचे लेहर्स बघा वरून किती छान दिसतात आहे. एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहे. हे बघा लेहर्स बघा किती सुंदर दिसतात आहे. कोणती पण एक साईड गोळ्यांची घ्यायची, ती प्रेस करायची हातावर, नाहीतर असं पोलपाटावरच, आणि ते डायरेक्टली असं लाटायचं आहे. पण हलक्या हातात ते लाटून घ्यायचं आहे हलक्या हाताने, जास्त प्रेस नाही करायचं. जास्त तुम्ही प्रेस केलं ना की त्या जे लेहर्स आलेले असतात ते एकमेकांना चिटकून जातात. तर बघा किती सुंदर चिरोटे आपले आणि लेहर्स बघा किती सुंदर आलेले आहेत. आणि हे चिरोटे खूप सुंदर होतात, तुम्ही एकदा करून बघा, घरामध्ये सगळ्यांना खूप आवडतील. काल या चिरोट्यांचं एवढं कौतुक झालेलं आहे पंक्तीमध्ये, खूप एवढं छान वाटलं की श्रावण मासमध्ये मस्त असं शिवमंदिरामध्ये छान असं पंगत भेटलेली होती. तर त्याच्यामध्ये बघा हे चिरोटे मी पंक्तीला दिलेले आहेत आणि लहर्स बघा किती सुंदर आलेले आहेत चिरोट्यांना.
तर आता बघा मी एवढे सगळे करून घेतलेले आहेत. आता मी तुम्हाला तळून पण दाखवते. तेल ठेवलेलं आहे गरम करत झालेलं आहे गरम, आणि तेल हे मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे, फास्ट करायचं नाही आहे. फास्टमध्ये तुम्ही तळलं तर काय होणार, पटकन त्याला कलर येणार आणि ते आतमध्ये कच्चे राहणार. जसे आपल्याला क्रिस्पी खुसखुशीत पाहिजे आहेत तसे ते होणार नाहीत. म्हणून तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि ते मीडियम फ्लेमवरच ठेवायचं आहे. आणि हे टाकल्यावर लगेच पलटी करायचे नाही, ते स्वतःहून असे वरती येतात आणि मग आपल्याला पलटी करायचे आहेत. हे बघा, आणि थोडं थोडं चमच्याने त्याला प्रेस करायचं, त्याचे लेहर खूप छान सुटतात. ते बघा लेहर सुटायची सुरुवात झालेली आहे आणि ते दिसतात बघा किती सुंदर, आणि लेहर्स पण किती छान असे सुटलेले आहेत. हे बघा दोन्ही चिरोट्यांचे बघा लेअर्स किती छान सुटलेले आहेत आणि ते वरती आल्यानंतर हे बघा किती सुंदर लेहर सुटलेले आहेत. लेअर सुटल्यानंतर मग त्यांना पलटी करायचं आहे, लगेच सोडल्यानंतर पलटी करायचे नाही. आणि जशी तुमची कढई आहे तुम्ही एका टायमाला 5-6 पण याच्यामध्ये कढईमध्ये ॲड करू शकता, चांगले टाकून ते तळू शकता. बघा आता मी सुरुवातीला 3 टाकलेले आहेत त्याच्यामध्ये, तेलामध्ये सोडलेले आहेत. आणि कलर गोल्डन काढायचा आहे, गोल्डन करून मग ते तळून काढायचे आहेत. तुम्ही हे असं पण करू शकता, एक सोडला एक चिरोटा वर आला मग तुम्ही दुसरा टाकला, असं पण करू शकता. आणि किती सुंदर त्याला लेयर्स आलेले आहेत बघा, किती सुंदर दिसतात बघा चिरोटा एकदम मस्त. आणि ते कलर बघा आपल्याला इतपत काढायचा आहे, गोल्डन कलरच ठेवायचा आहे चिरोट्यांचा. खूप दिसायला सुंदर दिसतात आणि ते खूप क्रिस्पी होतात. आणि ते तुम्ही त्यांच्यापेक्षा जास्त डार्क केले तर ते थोडेसे करवट लागतात आणि कडक होतात, ते खुसखुशीत होत नाहीत. म्हणून बघा इतपत कलर ठेवायचा आहे चिरोट्यांचा. आणि जास्त सफेदही काढायचे नाही, कारण मग ते आतून चिरोटे बघा सुंदर असे तळून झालेले आहेत आणि त्याला कलर पण खूप सुंदर आलेला आहे, खूप सुरेख आलेला आहे बघा. दिसायला पण ते खूप सुंदर दिसत आहे. चिरोटे बघा तळून झाले ना की एक भांडं घ्यायचं, भांड्यावर जाळी ठेवायची आणि ते चिरोटे आपल्याला जाळीवर ठेवायचे आहे, चाळणीवर, जेणेकरून जेवढं तेल असेल चिरोट्यांमध्ये तेवढं ते निघून जाईल.
फर्स्ट बॅच बघा मी जसं तुम्हाला दाखवले चिरोटे, तशीच बघा मी सेकंड बॅच पण तळून घेतलेली आहे. आणि आता असेच सर्व ते प्लेटमधले आहेत ते पण मी तळून घेते. तळून झाल्यानंतर आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. आता मी तळायला तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूप पण घेऊ शकता तळण्यासाठी. तर चला मी आता हे बाकीचे पण पटकन तळून घेते. चिरोटे तळून झालेले आहेत. हे बघा मी एका परातीमध्ये ठेवलेले आहेत. आणि चिरोटे बघा किती सुंदर, त्याला जाळी बघा किती सुंदर आलेली आहे आणि ते किती सुंदर दिसतात आहे. लेअर्स बघा त्याचे मस्त असे एकावर एक एकावर एक छान असे आलेले आहेत. आता ह्याच्यावर बघा आपल्याला छान अशी पिठी साखर करून घ्यायची आहे. एक वाटीभर मिक्सरला ती फिरवून घ्यायची आहे. घरचीच साखर ती मी बघा मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. ती आता आपल्याला चाळणीच्या साहाय्याने, तुम्ही हाताने पण टाकू शकता, पण कसं पिठी साखर थोडीशी रवाळ असते म्हणून. तर मी आता हे बघा चहाची गाळणी असते ना, त्याच्यानी ह्याच्यावर मी स्प्रेड करणार आहे. हे बघा चहाच्या गाळणीने छान असं सर्वीकडे असं छान असे साखर, पिठी साखर त्याच्यावर स्प्रेड होते. आणि तुम्ही हे पाकातले पण करू शकता. साखर वरून पिठी साखर टाकण्याऐवजी तुम्ही साखरेचा एक तरी पाक करून तुम्ही हे पाकामध्ये पण डीप करून काढू शकता. पण हे असे हे खूप सुंदर लागतात वरून साखर भुरभुरलेली. हे चिरोटे तुम्ही एकदा खाऊन बघा, खूप टेस्टी लागतात आणि खूप मस्त लागतात. आणि मी आता हे अशा प्रकारे मी 300 चिरोटे करून घेतलेले आहे. आणि बघा मी ही पंक्तीमध्ये वाढण्यासाठी आज केलेले आहे चिरोटे. सगळ्यांना म्हणजे खूपच आवडलेले आहेत, म्हणून मी ही रेसिपी तुमच्याबरोबर पण शेअर केलेली आहे. रेसिपी बघा चिरोट्यांची मस्त झालेली आहे. 300 चिरोटे तयार आहे पंक्तीमध्ये वाढण्यासाठी. आणि तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा, कशी वाटली ते मला प्लीज सांगा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रेसिपी करून बघा आणि तुमच्या मैत्रिणींबरोबर पण शेअर करा. Thank you.